नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 22, 22 जानेवारी. यज्ञो वै विष्णू. आज त्याच विष्णूचं एक रूप म्हणजे भगवान श्रीराम. त्यांची अवतारभूमी म्हणजे अयोध्या. त्या अयोध्येमध्ये त्यांच्या ज्या राजवाड्यामध्ये त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी 500 वर्षापूर्वी जी काही उलथापालथ झाली होती सामाजिक, त्याच्यातनं आज पुन्हा एकदा प्राणप्रतिष्ठा तिथं करण्याचा मोठा संकल्प केला गेला आहे आणि आज होणार आहे, होत आहे. त्याबद्दल सगळीकडं आनंदी आनंद आहे. संपूर्ण समाजच म्हणजे आपल्या देशातला नाही तर देशोदेशीचा समाज आनंदात, उत्साहात आणि खूप भारावलेला आहे. आणि एक परीने रामाबद्दलच्या प्रेमाच्या भावना सगळ्यांच्या उफाळून आलेल्या आहेत. रामप्रेमाचं लोण सर्वत्र पसरलेलं आहे. पण ह्या ज्या श्रीरामांचं आपण जय जयकार करतोय, त्यांच्या रामरक्षा वगैरे म्हणतोय, त्यामध्ये मुळात ते राम आले कसे त्याकडं कोणी बघत नाही आणि ते पाहणं गरजेचं आहे. ह्या सुरुवातीलाच मी एक गोष्ट नमूद करते की आज सगळीकडं रामरक्षांचं पाठ होणार आहेत, तर त्या रामरक्षा पाठांमध्ये जाम जगण्या जित असा शब्द जिथं आला आहे तिथं जाम जगण्या प्रिय असा शब्द सर्वांनी उच्चारावा अशी मी सुरुवातीला एक विनंती करते. कारण जामजग्ने म्हणजे भगवान परशुराम, परशुरामांना जिंकणारा, त्याच्यापेक्षा परशुरामांच्या प्रेमात असणारा, त्यांना प्रिय असणारा असा शब्दाचा आपण उच्चार करूया. म्हणजे त्याच्यात कुठंही वैमनस्य शेवटी अवतारांमध्ये नसतं, ते त्यांचे गुरु होते आहे तिथं मला अभिप्रेत आहे आणि ते सर्वांनी आपण म्हणत जाऊया कायमच, आजच नाही कायम, अशी मी एक सुरुवातीला आपल्याला सर्वांना विनंती करते आणि आता बोलते. प्रभू श्रीराम यांचे माता पिता दशरथ, राजा दशरथ आणि कौशल्या राणी अतिशय अपत्यहीन असल्यामुळे दुःखात असतात. माता कौशल्याने अनेक उपक्रम केलेले असतात मुलगा होण्यासाठी, पण काहीही उपयोग झालेला नसतो. मग राजा शिकारीला राजा जायचे पूर्वी, तसं राजा दशरथ एकदा शिकारीला जातो, त्याच्या हातून चुकून श्रावणबाळाच्या आईवडिलां श्रावणबाळ मारला जातो. पाणी पिण्याला आलेलं प्राणी वाटून तो मारतात आणि तो मनुष्य निघतो. हळहळ व्यक्त होती. त्यावेळेस श्रावणबाळ सांगतो की माझे आईवडील तहानलेले आहेत, त्यांना आधी पाणी पाज आणि मग माझ्या वधाची गोष्ट सांग.
पण ते न बोलता पाणी का देतोयस रे, आमच्यावर रागावलास का, असं त्याचे आईवडील विचारतात. मग हे म्हणतात की नाही, तुम्ही आधी पाणी प्या. म्हणल्यावर तू कोण आहेस बाबा, ते सांगतात दशरथ. तेव्हा ते तत्काळ ओळखतात की अरे आमचा बाळ कुठं गेला, त्याला कोणी खाल्लं का, पशु एखादा वाघाने मारलं का, का पाण्यात तो बुडाला, अनेक प्रश्न विचारतात. आणि मग जेव्हा दशरथ सांगतो असं असं झालं, त्यावेळेस ते त्याला शाप देतात, अरे राजा खूप मोठा तू गुन्हा केलेला आहेस आमचा, तू पण आमच्यासारखा पुत्र पुत्र करत मरशील. आणि ते दोघंही गतप्राण होतात. राजा फार खिन्न होतो, त्यांचा अंत्यविधी सगळे संस्कार करतो, अंत्यसंस्कार, आणि परत येतो. आणि आल्यावर आपल्या कुलगुरूंना सांगतो, कुलगुरू वशिष्ठांना की खूप खूप घात झाला. आपल्या पत्नीला घेऊन जातो आणि सांगतो की कौशल्य आणि राजा दोघंजणं त्यांच्यासमोर होतात आणि इतका राजा ओशाळलेला असतो, डोळ्यातनं अश्रुधारा वाहत असतात की ते म्हणतात काय झालं काय राजा, तर तो सगळी गोष्ट घटना सांगतो. वशिष्ठ टाळी वाजवतात. तर तो राजा म्हणतो काय करताय तुम्ही, तर म्हणे अरे आत्ता नेमकी वेळ आहे, आत्ता आपण पुत्रकामेष्ठी यज्ञ करू, चल राजा रडू नकोस, अरे तुला कळतंय का ह्याच्यातून तुला काय प्राप्त झालं आहे, मोठा वर मिळाला आहे, शाप नाही आहे, ह्या शापाच्या मागं खूप मोठा वर आहे, तो वर तू बघ, तुला मुलगा होणार आहे. ज्या अर्थी पहिला मुलगा व्हायला पाहिजे, मग तो मरताना म्हणजे तो त्याच्या वियोगाने तू रडशील ना आणि मरशील. की राजा म्हणतो अरे माझ्या हे डोक्यातच आलं नाही की आपल्याला मुलगा नाही आहे, मी फक्त खंत करत राहिलो की शाप मिळाला. मग त्याप्रमाणे लगेच आपण गीतरामायणांची गदी माडगुळकरांची गीतं ऐकतो. अतिशय सुरेख त्यांनी सांगितले, शरयू तीरी यज्ञ करू गे मुक्त कराने दान करू, इप्सित तो ते देईल अग्नी अनंत हाताने. आणि मग शरयू तीरी लाडके कौसल्ये राणी असं कौसल्या राणीला उद्देशून गदी आहे दशरथ राजा म्हणतात. आणि मग शरयू त्या काठी यज्ञ होतो. कोणत्याही लालसेशिवाय आपण यज्ञ करू आणि आपल्याला जे अंतर्मनात आहे ते भगवान जाणतात आणि त्याप्रमाणे यज्ञाचा प्रसाद यज्ञनारायण प्रकट होऊन देतो, हे राजा घे म्हणून ते ऋषीमुनी वशिष्ठांच्या हातात देतात, वशिष्ठ दशरथाच्या हातात देतो आणि दशरथ आपल्या तिन्ही राण्यांना देतो. आणि त्याच्यातून म्हणजे यज्ञातून, यज्ञाच्या प्रसादातून भगवान श्रीरामांची उत्पत्ती आहे. यज्ञो वै विष्णू हे जे म्हटलं आहे त्याच्यासाठी मी हे सांगितलं. आणि आज जो रामजन्मोत्सव चालला आहे त्याच्या मुळाकडं पाहणं सगळ्यांनी गरजेचं आहे, त्याच्यासाठी हे सांगत आहे. असे हे राम म्हणजे अनंत अनेक प्रकारचे त्यांनी स्वतः यज्ञ केले, भरपूर दानधर्म केला. राजा स्वतः दशरथ राजा पण रामाच्या आपल्या चारी मुलांच्या जन्मोत्सवात खूप खूप उदंड दानधर्म करतो, अन्नदान होते.
म्हणजे त्याला काही तोडच नसतं. स्वतः रामांनी पुढं तेच केलं आहे, दशरथ राजांनीही तोच हे घालून दिलेला आहे. आणि मग रामांच्या बाबतीत गोष्ट अशी आहे की राम जेव्हा कौतुकाचं बालपण संपल्यावर पहिल्यांदा घराबाहेर पडायची वेळ येते, ते सुद्धा यज्ञरक्षणार्थच. मग ते पहिल्यांदा बाहेर पडतात आणि शेवटी रावणाच्या पाठबळामुळेच सगळे दुर्जन माजलेले असतात, तमोगुणी माणसांची राक्षसी प्रवृत्ती वाढलेली असते आणि मग ते रक्तमांसांची आहुती यज्ञात टाकून यज्ञ बंद करायचे. मग त्या अनावर झालेली ही परिस्थिती कशी आटोक्यात आणायची, तर त्यासाठी म्हणून विश्वामित्र यांना घेऊन जातात रामांना की त्यांना मी माझ्या यज्ञरक्षणार्थ नेतो. दशरथ राजा त्यांच्यापुढे काहीही बोलू शकत नाही, ते त्यांना म्हणतात घेऊन जा. त्याप्रमाणे राम लक्ष्मणांना घेऊन जातात आणि पहिल्यांदा घराबाहेर यज्ञाच्या रक्षणार्थ पडलेले आहेत, हे कधीही विसरून चालणार नाही. आणि जेव्हा राम संन्यास नाही वनवासात जात असताना तो वनवासी स्वीकार करतात, त्यावेळेस घरातून बाहेर पडताना आपल्या माता कौशल्याला सांगतात, नित्य अग्नि उपासनेत खंड पडू देऊ नकोस. किती श्रेष्ठ कर्म ते स्वतः करत राहिले. आणि ज्यावेळेस त्यांनी देह ठेवला शरयू नदीमध्ये, त्यावेळेससुद्धा त्यांनी आयुष्यभर स्वतःही केली ती अग्नि उपासना आणि देह ठेवला त्यावेळेस ती गोष्ट खूप मोठी आहे की राम लक्ष्मणाला आदेश देतात, तुझा मी त्याग करतो. त्या क्षणी लक्ष्मण धाड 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 वाहणाऱ्या शरयूमध्ये जाऊन स्वतःचा देह सोडतो आणि लक्ष्मण संपला. तिथं वाल्मिकी रामायणात सुद्धा शेवट झालेला आहे, पुढं काहीही नाही आहे. तर तसं म्हणजे म्हटलं जातं की रामांचं आयुष्यच संपलं, पण राम हे मर्यादा पुरुषोत्तम असल्यामुळे त्यांनी अग्निहोत्राचा अग्नी हातात घेतला, आहुती दिली, पहिल्यांदा तो अग्नी हातात घेतला आणि मग त्यांनी शरयू नदीमध्ये प्रवेश केला. एकदा अयोध्येकडे बघितलं आणि सगळ्यांना नमस्कार केला, नगरवासियांना, नगराला आणि अयोध्येला, सर्व जनतेला. आणि मग त्यांनी अग्नीला साक्ष ठेवून हे सगळं केलं, हातात अग्नी ठेवला आणि मग शरयूत प्रवेश केला. म्हणजे हे सगळं शास्त्र जसं सांगतं तसं वागलं पाहिजे हे रामांनी दाखवून दिलं. त्यांनी देहदान दिलं, ते सुद्धा अग्नीला साक्षी ठेवून देहदान दिलं. म्हणजे अशा धन्य मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम, अशा श्रीरामांना आजच्या दिवशी सर्वजण वंदन करतोय, ते पुन्हा पुन्हा करूया. पण जे लोक अग्निहोत्र करत नाहीत, ज्यांना करावं वाटतंय, त्यांनी आजच्या दिवशी रामांचे उपासक म्हणून खरोखर ताबडतोब अग्निहोत्र चालू करूया, कारण ते यज्ञात श्रीराम आहेत एवढी खात्री बाळगूया. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.